मित्र हो नमस्कार. लोकराज्य अध्यासन कराडतर्फे आयोजित वाचन जागर उपक्रमात आपणा साऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ साहित्यिक शंकर पाटील लिखित टारफुला या कादंबरीचं क्रमशः वाचन, वाचक स्वर ॲडव्होकेट संभाजीराव मोहिते कराड. या वाचन जागर उपक्रमासाठी पाठबळ आणि प्रोत्साहन अर्थकारणातील अग्रेसर the Karad Urban Cooperative Bank Karad आणि शिक्षणातील अग्रेसर अर्थातच भारती विद्यापीठ पुणे. टारफुला भाग क्रमांक तेवीस. हातात कंदील घेऊन आणि काठी घेऊन बाळा लोहार गायकवाडाच्या घरासमोर आला. त्यानं बाहेरनंच कानोसा घेतला. पोत्याच्या थप्पीला पाठी लावून चार माणसं बसलेली दिसली. त्याचा जीव भांड्यात पडला. दबकत दबकत तो कसाबसा शिरला आणि लांबनच दाजीबानं विचारलं, बाळ्या का आलास र? आणि न बोलता बाळ्या जवळ गेला आणि भोईला मांडी घालून सप्पाई बसला. दाजीबा त्याच्या तोंडाकडे बघत राहिला आणि त्यानं मान खाली घातली तसं त्याने विचारलं, काय आलास माघारी? काय घरात चैनच पडना झाली हो. चैन पडना झाली या? धोत्राच्या सोग्यानं कपाळावरचा घाम पुसत तो म्हणाला, म्हटलं तिथं पडायचं ते हिथं येऊन बसावं. बसाय आलायस व्हय? मग तर काय करू? आणि घामानं डबडबलायस का असा? बाळा काही बोलला नाही. मान खाली घालून घाम पुसत तसाच बसून राहिला. थोडकं हसून दाजीबा म्हणाला, तू बसायला आलायस खरं, मी आता रानात वस्तीवर जाणार की. वस्तीवर जाणार? तर कोंबडं डागलं डालल्यागत घरात कशाला बसू? तो मान वर करून तोंडाकडे बघत राहिला. तसं दाजीबानं विचारलं, मग काय करतोस? काय करू? बसलेले सगळेच लोक त्याच्या तोंडाकडे बघत राहिले आणि हळू आवाजात बाळा बोलला, येता येता ताणूकडे गेलतो. कशाला गेला होतास? गेलतो झालं. मग काय झालं? काय नाही, पिऱ्याची चौकशी केली. मग काय चार दिवस त्याचा बी काय दूम नाही म्हणा. खेकसल्यागत करून दाजीबा म्हणाला, तिकडे कशाला गेलास उलतायला? सहज गेलतो असं म्हणून त्यानं जीभ ओठावरनं फिरवली. थोडा वेळ दा दाजीबा त्याच्याकडे टक लावून बघत राहिले आणि धीर दिल्यागत करून म्हणाला, अरे काय भिऊ नगर, बदली पाटील आला होता, त्याला काय एवढं भ्याचं? आठ पंधरा दिवस राहील आणि पळून जाईल. दुसऱ्या एकानं रिवडली, होय कुठलं आले टिकायला? ते झालं खरं असं म्हणून बाळू सांग बाळा सांगू लागला, चार लोकांनी डोसकं उठवले हो, काय तरी भरवून द्यायला लागल्यात. काय भरवून द्यायला लागल्यात? आता काय म्हणा आमचं मरण आलं आहे. होय का? असं म्हणून दाजी म्हणून विचारलं, कोणत्या जोशानं पंचांगणात बघून सांगितलं रे हे? बाळा हादरल्यागत गप्प असला. बाकीची माणसे त्या तोंडाकडे बघत गप्प राहिली आणि दाजीबा खवळल्यागत बोलला, अरे याच्या बाईली मी ह्या लोकांनी काय खूळ उठले, हे काय हुलीवर घालायला लागल्यात?
त्याचा त्याच आवाजात एकजण म्हणाला, लोकांसनी काय का? काय घाबरू नको रे बाळ्या, कोण येणार आहे ते येऊ दे, आम्ही हाय नवं निस्तारणार. ते झालं खरं, मग कशाचा घोर पडला आहे? रान नांगरलेलं कुळवलेलं सारं फुकट जाईल की हो आता. ख्यास मारून दाजीबा म्हणाले, आईला हे भित्र्या मनात दिसते. सतरंदा तेच काय विचारतोयस? मगाशी आला होतास तेव्हा सांगितलं होत नव्हतं तुला? सांगितलं होतं खरं. आणि खरं काय आणि खोटं काय? कपाळाला एक आडवा लावून हात लावून तो म्हणाला, लोकच बोलत्यात, त्याला काय करायचं? मुंग्याने उचलून धरल्यागत झालंय बघा. आणि तेच का तुझं बाळ्या? मग रानात काय करायचं? मग रानात कसं काय व्हायचं म्हणता? अरे म्हणता काय, रान सोडायचं नाही. सोडायचं नाही? अरे देवाचा देव जरी आला तर हिथं आपण रानातनं निघायचं नाही. ते झालं खरं, पर पर काय धर पोचणं झालंय की. दाजीबा थोडासा हसून म्हणाला, बाळ्या असं कर, काय करू, एक काम कर, सांगा जरा माळ्यावरची तंबाखू आण जरा. बाळ्या एवढा अडाणी कसा र? अरे जा म्हणजे दिसते बघ तिथं जरा कोनाड्यात. बाळा उठला आणि आत गेला. तसा दाजीबा म्हणाला, अंधारा जरा जपू ना, जिना चढ आहे, जिना अंधारा जरा जपून जिना चढ र. हा जपून चढतो असं म्हणून तो सावकाश जिना चढून बेतानं वर गेला. थेट माडीवर गेला आणि काहीतरी गडगडल्यागत धाड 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 करीत खाली आला. पळतच बाहेर आला. दम लागून त्याची छाती वर खाली होऊ लागली. उघडलेलं तोंड त्याला झाकायला येईना झालं. दाजीबानं हसून विचारलं, अरे बाळ्या बाळ्या काय रे झालं? थोडा वेळ गेला आणि बाळ्या म्हणाला, काय हो, कोणतरी वर दिसल्यागत भास झाला. भास झाला? होय की. कसला भास झाला? काय दिसलं? एक उघडा भम माणूस दिसला बघा आणि समोर उभा राहिला. म्या गपकन डोळं झाकून घेतलं. हम्म असं म्हणून तो हसू लागला आणि बाळू म्हणाला, हसताय काय? खरंच की. आणखी एक वार हसून दाजीबा म्हणाला, मग खोटं कोण म्हणतंय? बाळा येरबडल्यागत तोंडाकडे बघत राहिला आणि दाजीबा त्याच्या कानाला लागून म्हणाला, पिर्या वर हाय, तुला वाईस धीर यावा म्हणून धाडलं रे मी, तूच भिवून गाबागाब झालास. खरं म्हणतासा? कुठं बोलू नको, आता भ्याचं काही कारण आहे का? माझं बाबा हातपायच गळालं. आता मग तुला काय म्हणायचं? जा तंबाखू घेऊन ये जा. चुळबुळ करीत बाळ्या म्हणाला, मी नाही बाबा. मी नाही बाबा? मग जा आणि काकणे घालून घरात बस तर. तसं नव्हं. तसं कसं? आणखीन थोडा वेळानं बोलणं झालं आणि मग घोगड्याचा खोळ अंगावर घेत दाजीबा उठला. कोपऱ्यात ठेवलेला भाला हातात घेत म्हणाला, तुझ्या ला नादी लागण्यात काय अर्थ नाही.
बाकीची माणसं उठली तसा बाळाही उठला आणि दाजाकडे दाजीबाकडे बघून म्हणाला, वस्तीवर निघाला होय? होय, वस्तीवर निघालोय. असं म्हणून तो बाहेर पडला. ती माणसे उठून गेली आणि चालता चालता मागं वळून दाजीबानं विचारलं, बाळ्या कुठं र? बाळा गप उभा राहिला आणि दाजीबानं विचारलं, कुठवर घालवत येतोस? जा की घरला. येतो की वस्तीवर. वस्तीवर येतोस, घरला जात नाहीस? नाही जात घरला. का र? काय नाही. असं म्हणून त्यानं मान खाली घातली आणि पुढं बघत चालत चालत स्वतः दाजी दाजीबा स्वतःशीच पुटपुटला, बायली ह्यो काही वनवा मागा लागला म्हणायचा. दाजीबा चालू लागला आणि त्याची पाठ धरून बाळाही पाय उचलू लागला. गावचे हेडमास्तर चुपचाप बसून होते. भिंतीला पाठ टेकून उगीच विचार करीत होते. पाच सात लोक पोथी ऐकायला आल्यागत त्यांच्यापुढं मांडी घालून बसले होते. आतल्या अंगाला चौकटीजवळ बसलेल्या मास्तरीणबाई पेंगळून गेल्या होत्या. मांडीवर पोर घेऊन त्यांचे पाय अवघडून गेले होते. बसल्या बसल्या चौकटीतून वाकून त्या बाहेर बघत होत्या. वर मान करून जांभई देत होत्या. मंडळी उठायचं काही लक्षण दिसत नव्हतं. त्या ताटकळून गेल्या आणि हात लांब करून त्यांनी एक घोंगडं पसरलं. त्यावर एक जुनं पानं लुगडं टाकलं आणि बेतानं पुढं सरकून मांडीवर झोपलेलं पोर खाली ठेवलं. मांडीवरचा भार हलका करून त्याही तिथंच कलांडल्या. पण पेंग आलेल्या मास्तरबाईंचा डोळा काही लागेना झाला. कान बाहेर देऊन त्या गप पडून राहिल्या. भिंतीला टेकून बसलेले मास्तरी एक जांभई देऊन म्हणाले, बरं आता का बसायचं, जावा पडा जावा. ते झालं खरं, पडायचं आहेच की, पण हे काय काय म्हणायचं आता, काय म्हणायचं आणि काय? नवी बिट्टी नवं राज्य, येतील ते दिवस बघत राहायचं. एकजण म्हणाला, आता गावात काय मजा राहिली नाही बघा. खुळ्या कशाची मजा आणि काय, बळी तो कानपळी अशातली गत झाली आहे. दुसऱ्या एकानं पुष्टी दिली, होय, मुंगी चिरडल्यागत गरीब चिरडायचंच की यात. आणखी एकानं भाष्य केलं, कशाला गरीब चिरडतोय, गरीब लय माजोरी झालाय. मग तो बाळ्या लव्हार, तोंडावरची माटी माशी उठत होती का त्याच्या, कसा घुसलाय पाटलाच्या रानात. घुसू द्या घुसू द्या का, आता घडल अद्दल ते असणे बी. पुन्हा एक जांभई देऊन मास्तर म्हणाले, ही नसती चांबर चौकशी आपल्याला काय करायची, आपण कोणाच्या ना आद्यात ना मध्यात, उद्याला काय घडेल काय सांगता येते. ते बी खरंच म्हणा. काय महादेव कुरणे, काय महादेव कुरणे खट खरं का खोटं? गळ्यात माळ घातलेला महादेव कुरणे मान हलून म्हणाला, ते बी खरंच की. मग जावा, का बसलाय? डोक्याचा पटका मागं सावरत महादेव कुरणे उठला आणि बाकीच्या मंडळींकडे बघून म्हणाला, चला जाऊ भजनाला, उगच बोलच बसण्यापरास टाळ कुटू, चला. मंडळी अशा अशी निघून गेली आणि मघाशी कलंडलेल्या मास्तरीणबाई उठून बसल्या.
एका हाताचा कोपरा गुडघ्यावर टेकत म्हणाल्या, झाकलं का दार? झाकलं की. काय कुणाजवळ बोलत जाऊ नका. उठ, हातरून टाक. मी कशाला काही बोलू? हातरून करता त्या करता करता त्या म्हणाल्या, कोणाला असा थारा द्यायचा नाही. माणसाचा भरवसा राहिला नाही. मी कशाला थारा देऊ? मग मग बसला होता बोलत कशाला? अंथरुणावर पाठ टेकवत टेकवत मास्तर म्हणाले, आता लोक बसायला येतात, त्याला मी तरी काय करू? मानेखाली उशी घेऊन मास्तर विचार करीत पडले आणि मास्तरबाई म्हणाल्या, उद्यापासून असं करा. कसं? जेवण झालं की आपलं गुमान शाळेत जाऊन बसत चला. कोणाची कलागत नको आपल्याला. त्यात कसली आली आहे कलागत म्हणा. असं म्हणू नका. वेळ काही सांगून येत नसती. लोक असं बसायला येतील आणि उद्या काहीतरी एकाचं दोन करून सांगतील, नाही ते होऊन बसेल. काय होते काय होतंय असं विचारून त्या गुरकावून म्हणाल्या, अहो असं का करता? कोणीतरी काहीतरी लावालावी करतील आणि मास्तरनीच शिकवलं म्हणून तुमच्यावर कुंभांडी कुभांडी येईल. उद्यापासून मी आपल्या शाळेतच जात जाईन. अंगावर पांघरून ओढून मास्तर गप पडून राहिले. दिवा विझवून मास्तरणबाई झोपल्या. पडल्या पडल्या मास्तर विचार करीत राहिले. आपण दिवसभर कुणाजवळ काय काय बोललो याची मनानं उजळणी करू लागले. कोण कोण भेटलं, कोण कोण आलं, काय काय झालं ते ह्या अंगावर झाले. आणि मास्तरबाई म्हणाल्या, झोप नाही लागली? आता कसला विचार करताय? कूस बदलून मास्तर त्या अंगावरचे ह्या अंगावर झाले आणि अंधारात तोंडाकडे बघत म्हणाले, लखू कुलकर्णी एक अकारण आपल्या घरात येतो. त्याचं काय झालं? काही नाही खरं. मास्तर एवढे बोलून गप्प राहिले आणि धसका बसल्यागत मास्तरीणबाई उठून बसल्या. अंथरुणातच गप्प बसून राहिल्या. का उठलीस? हळू आवाजात त्याने विचारलं. होय, एक दोन तीनदा काय लिहून दिलं त्याला तुम्ही? तो एक अर्ज होता, त्याची काय आपल्याला एवढी भीती नाही. अहो पण आपण का लिहून द्यायचं? झोपा आता. पांघरून अंगावर घेऊन अंगावर घेऊन मास्तरीणबाई पडून राहिल्या आणि बजावल्यागत बोलल्या, आता एवढं करा, निदान काय लिहून दिले म्हणून तरी कुणाजवळ सांगू नका. तर दौंडी देतच गावात फिरायला लागलो का नाही? तसं नव्हे, सांगितलं आपलं. असं म्हणून त्या गप्प पडून राहिल्या. आणि आपण अर्ज लिहून दिला ही एक नवी चिंता मास्तरच्या मनात सुरू झाली. त्यांची झोपच उडाली. भरपेटीतनं घोडं उधळत गेले आणि मागे राहिलेलं गाव बोलत राहिलं. ढग गळून गेल्यावर तापलेल्या मातीचा वास दरवळत राहावा तसा टापांचा आवाज तरळत राहिला. कुणाची ध्याई थंड झाली तर कुणाच्या खोपटावर वीज कोसळली. मंगळवारची रात्र जाऊन बुधवार उजाडला.
आणि बेस्तरवर बेस्तरवारी येणारे पाटील एक दिवस आधीच गावात हजर झाले. कारवानांचा तांडा यावा तसे आले. सामान सुमान भरलेल्या चार गाड्या, दोन घोडी, दोन म्हशी, चार भाऊ, चार भावांच्या चार बायका, चार बायकांची दहा पोरं असा सारा गोतावळा दिवस उजडायला वाऱ्यावर आला. भराभर सारे सनदी गोळा झाले. गावातली चार माणसंही जमा झाली. जत्रा भरल्यागत वाडा भरून गेला. पेटलेलं घर विझवायला गर्दी व्हावी तशी गर्दी झाली आणि बघता बघता सारं सामान जास्तानाला लागलं. नवे पाटील आल्याची वर्दी साऱ्या गावात पसरली. दुपारची एक भक्कम झोप घेतल्यावर घोड्यावर बाण टाकून दादा चावडीवर आले. टाप टाप आवाज करीत घोडं चावडीच्या पटांगणात येऊन उभं राहिलं. लगाम धरायला येताळा मार पुढं आला. बाकीचे सनदी आदबीनं उठून उभे राहिले. घोड्यावरनं खाली उतरताच न उतरताच दादा म्हणाले, चल हो पुढं, गावातनं एक रपेट मारून येऊ. येताळा पुढं होऊन दुडक्या चालीवर पळू लागला आणि टकाक टकाक करीत घोडं मागणं निघाला. रस्त्याची माणसं बाजूला होऊन बघू लागली. स सदऱ्याला बसलेल्या बायाबापड्या लगबगीनं उठून आत जाऊ लागल्या. गाव निहाळी दादा पुढं निघाले आणि एके ठिकाणी घोडा जरा रोखल्यागत करून ते म्हणाले, येताळा जी कोण र ढालगस बाई ती? जी तानू आहे लोणारेची. लोणारेची तानू मिसरी लावत आपल्या अंगणात बसली होती. पदर टाकून तशीच घोड्याकडे बघत राहिली. एकवार तिच्याकडे बघून दादा येताळाला म्हणाले, जा तिला जाऊन सांग, डोसक्यावर पदूर घे म्हणावं आणि बजाव तिला, पुन्हा असं अंगणात दिसली तर खबरदार म्हणावं. येताळा जाऊन सांगू लागला आणि गडबडीनं पदर डोक्यावर घेऊन तानू आत पळाली आणि घोडा पुढं चालू लागला. शिवलिंग तेलाच्या घरापुढं घोडा आला आणि दादा म्हणाले, येताळा जी जरा थांब. येताळा थांबला. दादा घोड्यावरनं तेलाच्या घराकडं रोखून बघू लागले. शिवलिंग तेली घाणा काढण्यात मग्न होता. बैलाऐवजी बैलाऐवजी एक मारतुंगडी म्हैस मरतुंगडी म्हैस घाणा ओढत होती आणि शिवलिंग तिच्या मागणं फिरत होता. दात खाऊन चाबूक हाणत होता. दात खाऊन चाबूक हाणत होता. मित्रांनो, ही कथानक मोठं रंगतदार होत चाललं आहे. आज मात्र आपण थांबतो आहोत. नमस्कार, जय भारत.